तर नमस्कार सर्वांना, welcome back to our new vlog. तर आजचा आहे सहावा दिवस का पाचवा? पाचवा दिवस. आणि पाचव्या दिवशी आम्ही चाललेलो आहोत सोडायला आजीबाईंना गावाला, सारंगची आजी.
आजीबाई.
हा, आणि आम्ही एकदम काळजावर दगड ठेवून गाडी दिलेली आहे स्नेहलताईंच्या हातात.
किती लोक मंगले.
स्नेहलताई चालवत आहे गाडी एकदम हळू हळू हळू.
हळू काय, 100ची स्पीड आहे म्हणे हळू.
अयो.
दिसती काय ह्याच्यात? समृद्धीवर कळतं का?
<laughs>
आई आई, गाडी मी हातात घेतली, आईने लगेच देवांचे नाव चालू केले.
देवाचे नाव, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आधीच चालू केलं.
तर असं चालू आहे आमचा प्रवास. एकंदरीत पहाटे एकदम 5:30 वाजता, 4:30ला उठून 5:30ला निघालो.
5:30.
हा दिसतोय दिसतोय. आणि टनल पर्यंत मी गाडी चालवली, मला नंतर झोप यायला लागली. मग म्हटलं आपल्याकडे एक ड्रायव्हर स्पेअर मध्ये पडलेला आहे. ऐ हे बघ, आपल्याकडे एक ड्रायव्हर स्पेअर मध्ये पडलेला आहे. मग म्हटलं त्याला वापरून घेऊ, है का नाही?
<laughs> ड्रायव्हरने सीट बेल्ट लावायचीच विसरली.
<laughs> सीट बेल्ट लाव, गाडी साईडला घे, घे गाडी साईडला.
उद्या आता इथं कोण आहे?
ओके, तर चला कंटिन्यू करा. ओ शाहरुख बापू रडतायत. तर स्नेहल मॅडम, कसं वाटतंय तुम्हाला गाडी तुम्ही इतक्या दिवसांनी चालवताय?
हा, मला असं वाटतं मी माहूरला चालवली होती तेव्हा सारंग 5 महिन्याचा होता आणि आज सारंग 10 महिन्याचा आहे.
हा हा
हो, म्हणजे जवळपास 5 महिन्यांनी.
म्हणजे जवळपास 5 महिन्यानंतर मी आज हातात गाडी घेतली परत.
चांगलं आहे, चांगलं.
ड्राईव्ह करता येतं पण घेत नाही हातात.
कॉन्फिडन्स आहेत ना, म्हणजे
कॉन्फिडन्सचा विषय नाहीये, पण हातात घेतच नाही ना आता.
मग घ्यायची ना, का घेत नाही तुम्ही?
आपण काय गाडी घेतली त्याच्यानंतर मी प्रेग्नेंट राहिली, त्यानंतर मग चालवलंच नाही मी ऍक्टिव्हा. आणि मग सारंग लहान. पण मला आता जरा ट्रॅफिकमध्ये पण हे करायचंय प्रॅक्टिस. नाही तर लग्नाआधी मी नांदूरवरून डायरेक्ट म्हणजे सॉरी नाशिकवरून नांदूरला घेऊन जायची गाडी, माहितीये ना. पप्पा मला बसवायचे बळजबरी.
चांगली चालव, चांगली चालवताय, चांगली चालवताय. घाबरू नाही मम्मी, का घाबरती का?
<laughs>
का घाबरती म्हातारे?
अरे मी फक्त बोलले.
<laughs> पण घाबरती का थोडीशी, थोडीशी?
नाही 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 नाही, तिच्याकडे लक्ष देऊ.
काय लक्ष. तर चला कंटिन्यू करा.
स्क्रीन चेंज केली वाटतं. <laughs> तुम्हाला एक गंमत दाखवते, मॅप दाखवा. ह्याच्यावरती तास दाखवले आहे 3 तास 51 मिनिट. ह्यांचे काय
एअरपोर्ट्स राहिले ना मुंबईला, तुझ्या बॅगेत होते ना.
माझ्या बॅगेत नव्हते. ह्यांनी चेक केलं तर यांचे मुंबईला दाखवते आता एअरपोर्ट. बिचारा माझ्या नवरा.
बॅटरी असेल त्याला तर ठीक आहे, नाही तर बॅटरी हे झाली तर काय करणार?
कशा काय आलं बॅटरी कुठे यूज करायचं,
सापडले नाही मग घरी गेल्यावर वाजले नाही मग.
असंच पाहिजे. टाटा.
कॅमेरा.
सारंगने आजीला थकून टाकलं. एवढी मोठी चटाई टाकली आहे, पण इकडे पळ तिकडे पळ. <laughs> मम्मी कंटिन्यू त्याच्या मागच.
बाई बाई
सोड इकडं मम्मी त्याला.
जा जा तिकडे जा मामाकडे जा.
कॅमेरा पाहिला, कॅमेरा पाहिला त्याने, आता येईल इकडं.
मामा तो तुझ्याकडे नाही येतो, प्रिन्स जातोय खाली त्या पायाला नाही आला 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 कॅमेरा पाहिला म्हणून आला
हा इकडे आमचा प्रिन्सू आहे ना, कॅमेरा बघितला ना त्याने म्हणून. No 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 no.
त्यांनी कॅमेरा बघितला ना. पडायचं खाली, पडायचं खाली. हा थांबा एक मिनिट. अरे बापरे,
त्याचं ते कवर दे. इथे प्रिन्सू झोपलाय खाली. प्रिन्सू, ए प्रिन्सू,
हे घे कवर, घे फोन घे. तिच्यावर लक्ष ठेवायचं आहे म्हटलं सानूवर. तुला बाहेर खेळती ना. हा ए बिलो चला आय चला चला
आजीकडे जा, जा आजीकडे जा ना आजीकडे.
चल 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 चला
सरळ नको.
चला चला.
नो नो कर आजीला. No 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 no.
का म्हणून माझं नको
<laughs> आता बाबा आले, आता नको.
पिलू चला सारंग चला
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 विठ्ठल. <laughs>
करतो रे बाळा.
आजीला टाटा कर शारंग. आजीला म्हण जा तू टाटा टाटा, जा तू कर टाटा
टाटा करा टाटा.
टाटा
टाटा. <laughs>
आले नको ना बाबा, आले नको ना बाबा, आले नको ना बाबा, आले नको ना बाबा, आले नको ना बाबा.
चला माझ्याकडे चला चला.
आता हे जवळ आणलं पा कसं करेल शारंग.
हो.
ए शारंग, <laughs> त्याला लगे आवडत लगेच हातात घ्यायला.
त्याला वाटलं पाहत.
शारंग. सो मी आली आहे माहेरी, माझ्या गावच्या घरी. सो इथे समोर हे आमचं घर आहे. इथे असे सगळे झाडं लावलेत. इथे आमचं वावर आहे सगळं. इथे पप्पा पण आलेत गावाला. आणि हे आमचं छोटंसं घर, स्वीट अँड सिम्पल.
इथं अशी झाडं लावलेली आहेत. इथे आंब्याचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे. इथे अशी कॉट लावलेली आहे. इथे देव आमच्या जे वारलेले आहेत त्यांचा चेहरा वगैरे आहे. इथे गाय भरपूर होत्या, पण आता दोनच ठेवल्या, कारण की एवढं सगळं नाही होत. इथे शेळ्यांसाठी शेड केलेलं आहे. शेळ्या कुठे गेल्या? तिकडे मागे असतील. इथे असं सगळं केलेलं आहे. इथे आमची पाण्याची टाकी, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा इथे या पाण्याच्या टाकीमध्ये आंघोळ करायचो, खेळायचो सगळे भाऊ बहिणी एकत्र आल्यावर. सो इथे आमचं असं शेत आहे, भरतोय एकदम लांब आहे, तो दिसत नसेल मे बी. इथे आमचा ट्रॅक्टर आहे. सॉरी, माझाच फेस आला. भाऊ तिथे आहे. इथे आमचा ट्रॅक्टर आहे. इथे बोध भरून ठेवलेला आहे मस्तपैकी, गायांसाठीच ठेवले ते. हां, बकऱ्यांचं शेड त्या साईडने पण आहे, तो दाखवते. इथे असं कांद्याचं केलेलं आहे. सो इथे कांदे वगैरे आणि जे काही गोष्टी आहेत जे नाही लागणार ते सगळं इथे स्टोरेज करून ठेवतात, म्हणजे शेतातली. आणि इथे आमचे बकऱ्यांचा पण शेड आहे, जो तो आधी दाखवला तो पण एक आहे आणि हा पण एक आहे. असे दोन शेड आहेत इथे. सो इथे अशा एवढ्या बकऱ्या आहेत आमच्या, छोट्या छोट्या सगळे. भूक लागली असेल बहुतेक. सो असं काहीसं आहे आमचं इकडे गावचं घर. हे जे पुढे जे वावर दिसतंय ते सगळं आमचं आहे. सो मम्मी पप्पा इथेच होते गावाला, 3-4 दिवस झाले ते आलेले आहेत. तर मग मी इथेच थांबून घेतलं, मी सासरी नाही गेली. म्हटलं आता इथेच थांबू, मम्मी पप्पा आहेत तर. मग आता मी थोड्या वेळाने जाईल माझ्या सासरी आणि त्यानंतर संगमनेरला जाणार आहोत. सो असं काहीसं आहे. शांतता आहे घरात खूप, कारण की आता कोणीच नाही आहे, फक्त नाना नानी, भाऊ, वहिनी गावात गेलेली आहे. हे असं आमचं घर आहे. हे बसले तिकडे सारंगला घेऊन.
पाणी नको प्यायला, काहीच नको. पाय दुखते वाटतं मगाचपासून तो लंगडत राहिला.
मी पप्पाला बोलली आल्याला, त्याचा मला पुढचा पायाचं थोडं हे वाटलं. पप्पा पप्पा
लंगडून राहिलाय ते ना पायामध्ये बघा, तर काटा बिटा भरलाय वाटतं.
मम्मी त्याचं तोंड पुस ग.
त्या पायात बघा बरं, काटा काटा भरलाय, लंगडून चालतोय,
बघू बघू, दाखव बा काय काय झालं, काय झालं,
बघा बरं काय झालं त्याला.
लंगडतोय तो कधीच.
पाय दुखतोय त्याचा. मी हा तोच पाय म्हणाली, त्याचा पायाला काय झालं आल्या आल्या.
पाय लंगडतोय मगाचपासून जरा पाय.
हा वाला दुखवतोय बघा तो.
काय लागलं त्याला?
मी आल्याला तुम्हाला बोलली त्याचा एक पाय मला क्रॉस वाटतोय, काय झालंय का? तुम्ही बोलले काहीच नाही झालं.
काय माहिती, मला नाही माहिती. काय होतं ते माझं
नाही नाही, इथं वरती वरती पप्पा, इथं हे इथं दुखतंय त्याला.
नाही, इकडं दुखतंय.
पाय
चालताना हे झालं असेल त्याला.
काय झालं?
जातो आई सांगते जात नको जाऊ. ते काटा बिटा बघा ना पंचामध्ये
नाही.
नाही, काटा नाहीये त्याला, पायालाच थोडं हे होते,
भरलाय काय. तू मगाचपासून त्याला पाहते लंगडत चालतोय तो.
लंगडतोय तो.
ते बघ, ते बघ.
सो इथे असं हॉल आहे. नानी झोपलेली आहे. मीच आहे, <laughs> कोण नाही. मी कॅमेरा संग बोलते, कॅमेरा संग बोलते. इथे अशी रूम आहे. इथे असे धान्य वगैरे आमचे गहू वगैरे सगळे साठवून ठेवलेले आहेत. ही एक रूम आहे. इथला हॉल आहे. इथं किचन आहे. सो असं काहीसं किचन आहे. इथे मागे पडवी आहे, एवढी मोठी पडवी आहे. आणि इथे वॉशरूम आहे. इथे वॉशिंग मशीन वगैरे ठेवलेलं आहे. आणि जी चाळ दाखवली होती ती इथे मागे दिसते.
त्याला ना सागर आहे ना सागर, ऐकलं का? त्याला हुशार आहे. मग त्याला म्हणा
काय?
<laughs>
कोण आलं, कोण आलं,
कोण आलं रे?
कोण आलं?
शाळांचे बाबा आले.
अच्छा चोनी,
बाई
कुठे गेले होते शाळंगचे बाबा?
कुठे गेले होते बाबा?
शाळंगचे बाबा कुठे गेले होते? कुठे गेले होते शाळंगचे बाबा?
किती मकडत आहे.
ही.
अरे
चला.
जा बाबाकडे.
चला जायचं आपल्या, चला.
बाबा चालले शारंग, तो तिकडे गायंकडे पाहतोय.
चला शारंग. चला ये शारंग तरी. चला. टाटा टाटा कर मामाला, टाटा कर.
दादा थांब बाबाकडे.
टाटा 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 कर.
हा चला बरं आपण पुढे जाऊ.
आलेले.
Tata Sharang, Sharang. No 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 no.
no no कर.
Camera पाहिजे त्याला.
कॅमेरा पाहिला वाटतं.
चला चला चल चल.
मुडी कार्यक्रम आहे, मुडी. चल मग येऊ नानी. बाय आई, बाय. अय पिंचू, पिंचू कुठं निघाला? ता ता ता. ऐ बरं आता बघ कॅमेरा कसं ओढी. नखरेल नखरेल पोरगा.
बस बस, चला गाडीत बस, गाडीत बस.
मागची काच बंद करा हो, उघडी राहिली.
हा बघ.
हा बघ, तो म्हणतो मला पण यायचंय.
ऐ, ऐ.
चढ.
बाळा, इकडे नाही जायचं आपल्याला, आपली गाडी इकडे आहे.
हा ये, चल चल ये.
अय्यो, काय त्याला.
अयो आले.
टाटा कर, टाटा कर बाबाला.
टाटा कर. खाली बस, खाली बस, बस खाली,
खाली. आपल्याला नाही यायचंय.
बस खाली आता, घे बसून प्रिंशू.
बस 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 प्रिन्स.
हा बसा.
दरवाजा दरवाजा लावून दरवाजा.
टाटा सारंग, तू नको ये हा, पिंचूला घेऊन जातो, पिंच मामाला घेऊन जातो. हा टाटा टाटा टाटा. आता आम्ही बाबाकडे आहे. टाटा सारंग, टाटा. पहिले ते पोरग. टाटा. प्रिंशू, तुला कुठे यायचं?
पण काहीच फरक नाही.
बाबाकडे आहे ना, बाबाकडे असल्यावर काही फरक नाही पडत. जा उतर बाळा, जा पप्पाकडे, जा जा पप्पाकडे ना.
कागद लोटून दे खाली.
खराब झालाय खूप.
चला, आपल्या गाडीत बसून जा, आपल्या गाडीत बसून जा. जा, आपली गाडी तिकडे आहे बघ.
चला
इकडे.
जम जम.
चला. अरे त्याला चला करते, हे चढते. चल ना, धर, धर. चला चल. पिंशू, पिंशू बाबू खाली उतर.
अरे खाली खाली.
ती माझी बबटे. हो बबटे. हो. टाटा कर आजीला, आजीला टाटा कर.
ए पादी पादी पादी.
आजीला पा घेता नाही येते, तुम्हीच द्या म्हणा बाबा आम्हाला, तुम्हीच द्या.
Bye bye Sarang.
पिंशू गाडी येते मागे, इकडे.
Tata tata tata.
Tata.
Tension मध्ये आला तो, काय करावं?
चला मग.
चला.
जाऊ ना आम्ही आता.
हा हा जा,
हा, आम्ही पण निघू आज
आम्ही निघतो येतो.
कारण की आम्ही डायरेक्ट जाणार आहे ना.
म्हणजे.
मग सो आता आम्ही नांदूरवरून निघालो आहोत माझ्या माहेरहून. ही माझं माहेर आहे, आमचं हे गावचं घर आहे. इथे माझे चुलता चुलती आजी वगैरे राहतात, चुलत भाऊ असतात आणि मम्मी पप्पा ही नाशिकला असतात. तर ते येऊन जाऊन असतात, इथे काही दिवस राहतात, काही दिवस नाशिकला राहतात. सो मम्मी पप्पा आता इथेच होते, तर मी नाशिकला नाही गेली, इथेच त्यांना भेटली आणि आता ते पण नाशिकला जाणार आहेत. आणि आता आम्ही चाललो आहोत संगमनेरला, आमच्या दादा वहिनींकडे आणि सारंगच्या मोठे बाबा मोठ्या आईकडे आणि दादा दीदीकडे ना सारंग. सो ब्लॉग कंटिन्यू करा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा आवाज किती येतोय इकडे, सगळं काम चाललंय ना, आवाज.
सो रिलायन्समध्ये आलो होतो इकडे संगमनेरला. आम्हाला वॉटर प्युरिफायर घ्यायचं आहे आणि सगळे वॉटर प्युरिफायर हे 20,000च्या पुढे होते. 17,000, 20,000, 24,000 असे रेट होते. आणि एवढ्या महागाचं फिल्टर घेणं मला नाही योग्य वाटतंय, कारण की पिणार तर आपण पाणीच आहोत. सो स्वस्तामध्ये पण चांगलं मिळेल. तर आम्ही आता तिकडनं गेलो, तिकडे आम्ही बघितलं आणि <laughs> लगेच बाहेर आलो 2 मिनिटाच्या आत. म्हटलं एवढं महागाचं आपल्याला नको आहे. सो आता बघू, आम्हाला एक 5-6 हजारापर्यंत, जास्तीत जास्त 7 हजारापर्यंत मी घेणार आहे. तर बघूयात आता क्रोमामध्ये जातो, तिथे भेटलं तर ठीक, नाही तर ऑनलाईनच आम्ही ऑर्डर करू.
क्रोमामध्ये सेम ब्रँड आहे सगळे.
सेम ब्रँड आहेत ना, मग नको टाइम वेस्ट करायला. जाऊ घरी, आपण ऑनलाईनच ऑर्डर करू, नाही तर माझ्या पप्पांनी दाखवले ते करू. चलो फिर आता आम्ही चाललो आहोत घरी संगमनेरला.
तुम्ही सारंगला घेतलं तर होईल बरी.
<laughs> घरी.
जाऊ आपण घरी.
ओके चलो.
पटकन ऐकायचं. मी चाललो घरी म्हणा, मी चाललो घरी म्हणा, मला नाही कापायचं म्हणा, मी चाललो घरी.
मला नाही केक कापायचा म्हणा, मी चाललो घरी.
केक कापल्या खायला येईल वर.
हे कसं बहिणीचं जाऊ दे, पण शिक्षकाचा हात लय लागला
स्नेहल ये इकडे.
हा, आता ते काही नको, पण शिक्षक म्हणूनच
हा,
बहिणी हा
लागलाच.
याला घे फोटो.
हा, जायत आहे तुम्ही पुढे अगं वय ना.
वीरू ये ना,
दे आमच्याकडे, आम्ही अहो काय नाही, थांबा मी काढते.
दे ना ताईकडे दे.
बस इकडे बसा.
तिकडे तिकडे ना बाजू.
जोडी बदलली का?
जोड्या बदल, जोड्या बदलल्या, जोड्या बदलल्या.
बसा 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 वीरू बस.
बसा बसा, काय नाही, सगळे आपलेच आहे. बस.
पकडा, असंच पकडा.
हा.
अरे आमचा कापून झाला.
अरे येत लय अवघड काय
कॅमेरा आहे, कॅमेरा.
कॅमेरा येतो.
आणि फोटो कुठून निघायचा
नाही, व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे. ए, आवरा.
आता?
चला.
अरे केक.
केक कापला, केक संपला.
To you, happy birthday to you, happy birthday Meera, happy birthday to you.
Cake झाला, केक झाला, केक झाला, केक झाला.
काय करा. आणि बाळाने आनही केलं का मामा काय करते माहिती का? सूर बर का, मोठा सूर लावून द्यायचा आ का लगेच केक खाऊ घालायचा,
लगेच
असा मोठा सा लावायचा.
तुला
ते कसं पाहत रडल रडल ते पाहत लय भारी, तिची आदा लय भारी.
नाही, होता सगळेजण.
समोर त्याच्या तोंडाला, तोंडाला.
नाही, मग आपण हे करत होतो ना,
हा
हा, तिची आदा लय भारी, पाहत लय भारी.
घाबरला होता तो.
त्याला सवय ना आता एवढं पावर झालं खायला.
का
व्हिडिओ मला पाठवा बरं.
गिफ्ट गिफ्ट राहिले, गिफ्ट राहिले.
हे बंद झालं वाटतं, पा बरं
चालू असेल.
पा.
काय झालं?
काय झालं?
मी व्हिडिओ काढला वहिनी म्हणे स्टार्ट नव्हता केला.
काय म्हणताय तुम्ही?
गपरा त्याच्या युट्यूब वर टाकून, युट्यूब वर टाकाल काही पण.
काय म्हणताय तुम्ही?
मी काय नव्हते म्हणत, म्हटले जेवून जा असं म्हणत होते म्हणायला फक्त.
बरं म्हणा.
बोला की
स्वयंपाक करून जा. मी काय म्हणलं, स्वयंपाक करून जा आणि सगळ्यांचा करा स्वयंपाक, तुम्ही नाही जेवले तरी चालेल.
असं म्हणता आम्ही आमच्या ननंदबाई.
स्वयंपाक करून
हा
अजिबात युट्यूबवर नका टाकू बरं का.
उलट असे व्हिडिओ टाकायचे असतात.
पण लोकांना समजलं पाहिजे ना.
नाही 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 नाही, लोकांना ना, हा मग समजलं पाहिजे ना.
या अशा नंदा मार्केटमधून डिलीट झाल्या पाहिजे. मार्केटमधून हा प्रकार गायब करून टाकला.
हा प्रकार गायब झाला पाहिजे. ए, खाली कॅप्शन असंच टाका बरोबर.
नाही हो,
अशी नंद मार्केट मधून डिलीट.
नाही नाही,
अवतार नाही कस तरी.
ए गिफ्ट दे ना वीरा, इकडे गिफ्ट.
अयो अरे केक कोण एवढा राडा, काय गिफ्टची गरज आहे?
दीदीला गिफ्ट दे. काय लागत?
नाही
अरे
नका ते आम्ही काय ते परत देऊ का?
बरं घे आता, बाबा घ्यावा लागत, घ्या.
घ्यावं लागेल आता.
इकडे इकडे
बर्थडेला घ्यायचं, मामाकडनं हक्काने घ्यायचं असतं.
एवढं पण आईच्या नजरेवर नाही चालायचं, मामाच्या नजरेवर पण कधी द्यायचं.
जा जा वीर दे,
बाब्या
वीरू दे ना बाबा.
दीदीला दे.
बाब्या, आईची नजर मुळे माईच काय म्हणा, माया
दीदी ऐक ना दीदी, घालून पण बघा कसं दिसतो.
इकडे हिंमत नाही तर माई काय म्हणावं.
ताई मुद्दाम व्हिडिओ मधून गायब होऊ राहिली ती लगे.
नाही
फिरव कॅमेरा, फिरव.
फोकस फोकस त्याच्यावर.
अवतारले कस
Focus focus cameraman focus करो.
focus focus, छान दिसतायत.
कॅमेरामॅन फोकस करो.
आणि आजच्या वाढदिवसाचं मूळ कारण म्हणा.
तिकडे तिकडे
हा मुद्दाम मुद्दाम
हे मूळ कारण
हे द्या ना, द्या.
आपलं गिफ्ट सारंगच्या हातून दे.
मामा जाऊ दादा, खरं बघायला गेलं ते हा बर्थडे करण्यापेक्षा यांचा बर्थडे करायला पाहिजे ना.
यांचा खरा करायला पाहिजे होता.
हा धर सारंग पकड.
खरा.
हे चला, ए ए आमच्या
खरा आहे.
बर्थडेच्या दिवशी मला विश नाही केलं, घरी आले
घे
तुमचा कधी होता?
मीरा दीदी बस, मीरा दीदी.
1 जुलैला. आता
आताच होता.
हा अगं बस.
आता मी लक्षात ठेवेल तारीख 1 जुलै आहे ना, लक्षात ठेवेल.
ए अरे घ्या,
गिफ्ट बघा इकडे, गिफ्ट बघा.
ए आमचं गिफ्ट.
टाळी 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 टाळी.
शोडा शोडा दे.
घे अगं.
दीदीच्या डोक्यावर पडली.
काय आणायचं मामा त्यांनी
फोटो काढेपर्यंत होतं बरं का.
होतो होतो फोटो काढतो.
म्हणून सांगत नाही आम्ही बर्थडे म्हणून.
हा
वरून घेतले,
डायरेक्ट वरून
काय घेतलं रे आतूने? हे बघ पॅन्ट, वाव किती मस्त मस्त घेतलंय.
वरून घेतले
खुश झाले ते, खुश झाले.
3 वर्ष तो सर वापरील, 3 वर्ष वाढते अंगाचे नाही, वाढते अंगाचेच घेतो मी कपडे
मामाने, मामाने मोठे काढले
वाढते अंगाला.
बाची
हा नाही ते बरे वाटते अंगाचेच आहे ना, हे वापरणे होत एकदा दोनदा घालणं होते.
दरवेळेस घेत.
छोटे होऊन जातात. वा वा वा.
कारण आता तसे तो घालते फक्त असे वापरायचे असतो.
व व आतूला thank you बोल, thank you.
आई हिला कापून दे ना बच्चे सगळे फोटो घालू राहिले नको आते दे ग.
बरं आता ऐका ना.
आजू द्या.